विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी कुटुंबासोबत, मित्रमंडळींसोबत स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेण्याचे विश्वासाचे व आपुलकीचे ठिकाण म्हणजे hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळ जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. सर्व सोयी सुविधांयुक्त प्रशस्त निसर्गरम्य ठिकाण. शंभर लोकांच्या कार्यक्रमासाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध. त्याचबरोबर लग्न कार्यासाठी शंभर लोकांच्या मुक्कामाची सोय असे वैविध्यपूर्ण कार्यालय व रेस्टॉरंट. छोट्या कार्यक्रमापासून ते लग्न कार्यासाठी सर्व एकाच छताखाली. गोकुळ मंगल कार्यालय, विटा. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. महिलांनी एकत्रित केला निषेध. बदलापूर व कोलकाता येथील निंदनीय घटनांचा विट्यात निषेध. बदलापूर येथे दोन लहानग्या मुलींसोबत झालेला अमानुष अत्याचार आणि कोलकाता येथील एकतीस वर्षीय डॉक्टर मुलगीची अत्याचार करून केलेली अमानुष हत्या या बाबी खूप क्लेशदायक आहेत. या घडलेल्या घटनेचा निषेध प्रतिभा शक्ती युवती मंचाच्या वतीने छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, विटा येथे करण्यात आला. या दोन्ही घटनेतील आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी केली गेली. प्रतिभा शक्ती युवती मंचाच्या वतीने ही मागणी करण्यात आली. यावेळी प्रतिभा शक्ती युवती मंचाच्या प्रतिभा पाटील, वैभव पाटील, आदर्श संकुलातील विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आणि आजही तो लढा चालू राहण्यासाठी तुम्ही सर्व भगिनींनी आज इथे उपस्थित राहिलात याबद्दल तुम्हाला प्रणाम. आज तसं निषेध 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 आपण ओरडतोय खरं, पण हा निषेध जोपर्यंत प्रशासनापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला थांबायचं नाहीये. कोलकाता आणि बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मैत्रेयी आणि गाडगींसारख्या तत्वज्ञानांचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळतोय. राजमाता राज राष्ट्रमाता जिजाऊ तसेच स्त्री शिक्षणाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यासारख्या महान स्त्रियांनी या महाराष्ट्राच्या भूमीला पावन केलं आणि आपल्या मनगटात तेवढी ताकद दिली आहे की आपण वाघिणीसारखं लढायला जमलं पाहिजे आपल्याला. तसंच या झालेल्या घटनेबद्दल जाहीर निषेध व्यक्त करून तुम्ही तुमच्या मनामध्ये इतकं ताकद निर्माण करा, कारण वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे.
स्त्री काही राख नाही, ती धगधगता अंगारा आहे. त्यामुळं हा अंगार जर कोणावर पडला ना तर जाळ हा होणारच, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या आसपास होणाऱ्या प्रत्येक घटनेचं किंवा प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला वेगळं काहीही जरी निदर्शनास आलं तर आपल्या पालकांपर्यंत, आपल्या शिक्षकांपर्यंत ती गोष्ट पोचवा. आज ज्या पीडित लहान तीन चार वर्षाची मुलगी, खरंच आपण इमॅजिनही करू शकत नाहीये हो, तिचं इतकं वय म्हणजे त्या नाजूक कळीला उमलण्याच्या आधी तोडण्याचा अधिकार त्या नराधमाला कोणी दिला? लवकरात लवकर या घटनेची कारवाई व्हावी आणि कारवाई होऊन फक्त थांबणार नाही तर फाशीची शिक्षा व्हावी, यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
का केलेला आहे? तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांच्याकडे वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं जात नव्हतं. वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते. पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण जे नुसतं बघत आहोत त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही. त्या मुलींना असेल, त्या युवतीला असेल, त्यांच्या घरातल्यांना असेल, हे कुठल्या परिस्थितीमधून जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल, त्या गोष्टींना न्याय मिळावा. आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपला शक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा. हे महाराष्ट्रात घडते आहे किंवा भारतात घडत आहे, हे वारंवार या घटना घडत आहेत. ज्या मुली असुरक्षित आहेत त्यांना सुरक्षा मिळावी, त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा, यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे.
तुमचं सारखं आडवं आडवं या लागलंय मला. हळूहळू. तुम्हाला पाहिजे सगळ्या पद्धतीत देतो, टेन्शन घेऊ नका.
आणि मुलींना एकच सांगणं आहे, कुणाच्या वर डिपेंड न राहता स्वतःच्या मनगटातच इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे. एवढंच मी माझ्या युवतींना सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.